सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी तुफानी टोलेबाजी करत त्यांच्यावरील आरोपांना जोरदार उत्तर दिलं आहे. माळशिरस तालुक्यातील पिलीव येथे भाजपा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी गोरे यांनी त्यांच्याविरुद्ध सुरू असणाऱ्या महिलेच्या आरोपावरील प्रकरणावरून अप्रत्यक्षरित्या फटकेबाजी केली. यावेळी शेरोशायरी करत विरोधकांना थेट आव्हानच जयकुमार गोरे यांनी दिलं. माझी एकही निवडणूक अशी गेली नाही ज्यामध्ये माझ्या विरोधात केस झाली नाही. मला अडवण्यासाठी गावातले, जिल्ह्यातले काही लोक सकाळ संध्याकाळ नदीच्या किनारी जाऊन पूजा करतात आणि काळ्या बाहुल्या बांधत आलेत. मात्र जोपर्यंत जनता आणि माता भगिनी माझ्यासोबत आहेत तोपर्यंत तुम्ही कितीही पूजा केल्या आणि कितीही बाहुल्या बांधल्या तरी माझं कोणीही काहीही वाकडं करू शकत नाही, असा इशारा जयकुमार गोरे यांनी दिला. मी कोणाच्या नादाला लागत नाही, माझ्या नादाला कोणी लागायचं नाही. हम किसी के रास्ते में आते नहीं, जो हमारे रास्ते में आते हैं उसे छोड़ते नहीं, असा इशाराही जयकुमार गोरे यांनी दिला. सावज टप्प्यात आल्याशिवाय मी कधी हात लावत नाही. आता सावज टप्प्यात आलंय, थोडीशी वाट बघा. आज काही जास्तीचं बोलणार नाही, असंही ते म्हणाले. आता गोरे यांनी हा इशारा नेमका कोणाला दिलाय याची चर्चा सध्या रंगली आहे.